मित्रो, तुम्हाला बारावीच्या इंग्लिशची भीती वाटते का? आणि जरी वाटत असली तरी आता या भीतीला बाय बाय टाटा करण्याची वेळ झालेली आहे, कारण तुमची ही भीती घालवण्याची हमी मी घेतो, परंतु त्यासाठी तुम्हाला देखील काही जबाबदारी घ्यावी लागेल. काही जास्त नाही, तुम्हाला फक्त थोडा वेळ द्यावा लागेल. एखाद्या गोष्टीची भीती आपल्याला का वाटते? कारण ती गोष्ट कशी आहे हे आपल्याला माहीत नसते आणि इंग्रजीची भीती देखील आपल्याला यामुळेच वाटते. जर इंग्रजीची ही भीती काढून टाकायची असेल तर त्यावर उपाय एकच, तो म्हणजे इंग्रजीची प्रश्नपत्रिका म्हणजेच ॲक्टिव्हिटी शीट कशी असते, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, किती मार्क्ससाठी असतात, त्यांची उत्तरे कशी लिहायची, पुस्तकातील कोणत्या पाठावर किती मार्क्ससाठी कशा प्रकारचे प्रश्न येतात, या गोष्टींची तुम्ही माहिती जरी करून घेतली तरी तुमची भीती खतम. आणि या व्हिडिओमध्ये आपण हेच काम करणार आहोत. प्रश्नपत्रिका सोडविलेले व्हिडिओ, तुमच्या पुस्तकातील लेसन्स, कविता समजावून सांगणारे कोणकोणते व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत याची नुसती माहिती जरी तुम्ही करून घेतली तरी तुमची भीती गायब. याशिवाय भीतीला कायमचा बाय बाय टाटा करण्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची टीप मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. चला तर मग पाहूया बारावी इंग्लिशच्या अभ्यासासाठी आपल्या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओज उपलब्ध आहेत. मित्र हो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रो, यूट्यूब ॲपमध्ये गेल्यानंतर आपल्या चॅनलचं मुख्य पेज असं दिसेल आणि त्यामध्ये क्लास ट्वेल्व इंग्लिश आणि मराठी नावाचं एक सेक्शन आहे. या सेक्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर class twelve board English grammar नावाची पहिली प्लेलिस्ट किंवा कोर्स तुम्हाला दिसेल. त्यानंतर क्लास ट्वेल्व ऑल Poems नावाची प्लेलिस्ट दिसेल. त्यानंतर class eleven and twelve all writing skills नावाची प्लेलिस्ट दिसेल. त्यानंतर क्लास ट्वेल्व Novel सेक्शन नावाची प्लेलिस्ट दिसेल आणि त्यानंतर क्लास ट्वेल्व ॲक्टिव्हिटी शीट नावाची प्लेलिस्ट दिसेल. मित्रो, अशा प्रकारच्या या पाच प्लेलिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसतील. चला आता आपण प्रत्यक्ष आपल्या चॅनलवर जाऊन यापैकी प्रत्येक प्लेलिस्टमध्ये कोणकोणते व्हिडिओज आहेत जे आपल्याला बारावी इंग्रजीची भीती घालवण्यासाठी मदत करणार आहेत ते पाहूयात. मित्रो, सर्वप्रथम आपल्याला यूट्यूब ॲप खोलायचं आहे. आपण यूट्यूब ॲप खोलूयात. मित्रो, यूट्यूब ॲप खोलल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम या सर्च बारमध्ये जायचं आहे आणि त्यामध्ये Dr. Narayan Bidwe असं टाईप करायचं आहे. आता या ठिकाणी Dr. Narayan Bidwe टाईप केल्यानंतर अनेक नावं येतील, त्यापैकी Dr. Narayan Bidwe नाव पाहून त्यावरच तुम्ही क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी क्लिक करूयात. आता पहा, या ठिकाणी Dr. Narayan Bidwe असं नाव आलेलं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहेत. मित्रो, हे माझे व्हिडिओ जरी दिसत असले तरी आपण आणखी आपल्या चॅनलवर गेलेलो नाहीत. आपल्याला आपल्या चॅनलवर जाण्यासाठी काय करावं लागेल, तर या ठिकाणी व्ह्यू चॅनल नावाचा हा जो टॅब दिसतोय या टॅबवर आपल्याला अगोदर क्लिक करावं लागेल. त्यानंतर आपण आपल्या चॅनलवर जाऊयात. मी या ठिकाणी या व्ह्यू चॅनल या टॅबवर क्लिक करतोय. आता आपण आपल्या चॅनलवर आलेलो आहोत. सर्वप्रथम वर आपला हा चालू व्हिडिओ आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर खाली पहा section one class twelve English आणि मराठी नावाचं सेक्शन तुम्हाला दिसेल. तुम्हाला या सेक्शनवर क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, या सेक्शनवर क्लिक केलं तरच तुम्हाला या प्लेलिस्ट क्रमाने दिसतील. आपण section one class twelve English आणि मराठीवर क्लिक केलेलं आहे. आता आपल्या चॅनलवर उपलब्ध असलेल्या या प्लेलिस्ट आलेल्या आहेत. पहा, या प्लेलिस्ट या क्रमांकानुसार आणि या क्रमानेच आहेत. या प्लेलिस्ट आल्यानंतर आता एका एका प्रश्नावर कोणकोणते व्हिडिओज आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. पहा, पहिली प्लेलिस्ट आहे class twelve board English grammar. या प्लेलिस्टमध्ये असलेले व्हिडिओज आपण पाहूयात. पहा, ही प्लेलिस्ट ओपन झालेली आहे. याला कोर्स म्हटलेला आहे यूट्यूबने. परीक्षेमध्ये आलेली वाक्य सोडवलेले अनेक व्हिडिओज या ठिकाणी तुम्हाला दिसतील. Tenses, modal auxiliaries, active and passive voice, या ठिकाणी स्पॉट the error वर परीक्षेमध्ये आलेली वाक्य असलेला व्हिडिओ आहे. मित्रो, स्पॉट the error हा कंपल्सरी असलेला प्रश्न आहे आणि हे जे tenses, modal auxiliaries, active and passive voice हे महत्त्वानुसार क्रमाने ठेवलेले आहेत. आपण टेन्सेसवर जवळपास प्रत्येक परीक्षेमध्ये वाक्य असतं, त्यानंतर मॉडल ऑक्झिलरीजवर असतात, ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइसवर असतात. स्पॉट the error तर कंपल्सरीच आहे, डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच, त्यानंतर simple, compound, complex, W H question, as soon as, not only but also, affirmative, negative, unless, if not, gerund, infinitive अशा प्रकारचे प्रश्न आलेले वाक्य सोडवलेले हे व्हिडिओज आहेत. त्यानंतर शब्दावर आलेले प्रश्न सोडवलेला व्हिडिओ देखील आहे मित्रो. त्यानंतर स्पॉट the error नावाचा हा व्हिडिओ इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिससाठी आपण दिलेला हा व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, जेणेकरून हा कंपल्सरी प्रश्न आहे. त्यानंतर फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या परीक्षेमधील वाक्य सोडवलेला हा व्हिडिओ आहे. आणि यानंतर मित्रो तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे या ठिकाणी हे तीन व्हिडिओज आहेत. परीक्षेतील पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न सोडवलेली हे व्हिडिओ आहे हा पहिला. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्स प्रश्नाचे उत्तर कसे लिहायचे हे समजावून सांगणारे हे दोन व्हिडिओज आहेत. मित्रो, लेसन्सवर देखील पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे तुमचे मत लिहिण्यासाठी प्रश्न असतो आणि कवितांवर सुद्धा पर्सनल रिस्पॉन्ससाठी प्रश्न असतो. लक्षात ठेवा, दोन पॅसेज असतात तुम्हाला क्वेश्चन वन आणि टूमध्ये. त्या ठिकाणी दोन पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न असतात आणि कवितेवर एक, अशा प्रकारे तीन पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न तुम्हाला असतात सहा मार्क्ससाठी. त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओज मदत करणार आहेत. त्यानंतर पहा, बोर्डने पुरवलेली क्वेश्चन बँक सोडवलेले व्हिडिओ आहेत. क्वेश्चन वन ए बी आणि क्वेश्चन टू ए. या ठिकाणी सुद्धा क्वेश्चन वन बी मधील वाक्य सोडवलेला व्हिडिओ आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसवरील दोन व्हिडिओज आहेत, टेन्सेसवरील चार व्हिडिओज आहेत, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवरील दोन व्हिडिओज आहेत. त्याचबरोबर एकाच व्हिडिओमध्ये परीक्षेमध्ये आलेले वाक्य सोडवलेला हा व्हिडिओ आहे. मॉडल ऑक्झिलरीजवर व्हिडिओज आहेत. अशा प्रकारे ग्रामरवरील परीक्षेत आलेले आणि परीक्षेत येऊ शकणारे असे सगळे वाक्य सोडवलेले व्हिडिओज आहेत. आता आपण वळत आहोत आपल्या दुसऱ्या प्लेलिस्टकडे. ती प्लेलिस्ट आहे पोएम्सवरील. मित्रो पहा, पोएम्सवर अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. पोएम्सवरील व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण पोएम्सवर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात ते अगोदर पाहूयात. पहा मित्रो, पोएम्सवर क्वेश्चन थ्री ए आणि थ्री बीमध्ये प्रश्न येतात. क्वेश्चन थ्री एमध्ये पोएमचा एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच उतारा दिलेला असतो आणि त्या उतार्यावर प्रश्न असतात. Read the extract and complete the activities given below अशा प्रकारची सूचना असते आणि त्याच्याखाली कविता किंवा कवितेचा उतारा दिलेला असतो. आपण थोडाच उतारा घेतलेला आहे नमुन्यासाठी, परंतु चार ते पाच स्टांझा असलेला उतारा असतो किंवा कंप्लीट कविता असते आणि यावर प्रश्न असतात. A one, A two, A three, A four, A five यापैकी प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहेत. अशा प्रकारे पाच प्रश्नाचे दहा मार्क. आपण प्रत्यक्ष आपल्या चॅनलवर कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओज कवितांवर उपलब्ध आहेत ते पाहूयात. पहा मित्रो, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हा व्हिडिओ आहे. यामध्ये पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे तुम्ही शिकाल. त्याचबरोबर शी वॉक्स इन ब्युटी नावाच्या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशनसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व कवितांचे पोएटिक ॲप्रिशिएशन असलेला व्हिडिओ आहे. आणखी एक व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे. अशा प्रकारे पोएटिक ॲप्रिशिएशनवर या ठिकाणी तुम्हाला तीन व्हिडिओज दिसतील. पहिल्या व्हिडिओमध्ये पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे आणि शी वॉक्स इन ब्युटी या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन तुम्हाला केलेलं दिसेल आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वच्या सर्व आठ कवितांचे पोएटिक ॲप्रिशिएशन केलेले तुम्हाला मिळेल. त्यानंतर पहा, राईम स्कीम, सर्व कवितांमधील rhyme scheme, figures of speech, सर्व कवितांमधील फिगर्स ऑफ स्पीच, त्याचबरोबर फिगर्स ऑफ स्पीचचे अर्थ समजून सांगणारे व्हिडिओज, एक्सप्लेनेशन देणारे व्हिडिओज आणि त्यानंतर या ठिकाणी आहे कवितेच्या ओळी म्हणजे पोएटिक क्रिएटिव्हिटी. मित्रो, पोएटिक क्रिएटिव्हिटी म्हणजे कवितेच्या ओळी कशा लिहायच्या हे समजून सांगणारा हा व्हिडिओ आहे. मित्रो, तुम्हाला क्वेश्चन थ्री एमध्ये देखील पोएटिक डिव्हायसेस, फिगर्स ऑफ स्पीचवर दोन मार्क्ससाठी प्रश्न असतो. यासोबतच पोएटिक ॲप्रिशिएशनमध्ये देखील तुम्हाला राईम स्कीम, रायमिंग वर्ड्स किंवा फिगर्स ऑफ स्पीच लिहावे लागतात. अशा प्रकारे चार मार्क्ससाठी तुम्हाला हे फिगर्स ऑफ स्पीचची मदत होणार आहे. आणि त्यानंतर खाली सर्वच्या सर्व आठ कविता मराठीमधून समजावून सांगितलेल्या आहेत. यातील प्रत्येक कविता तुम्ही पाहू शकता आणि समजून घेऊ शकता, कारण पोएटिक ॲप्रिशिएशन सुद्धा सुद्धा तुम्हाला याची मदत होणार आहे. त्यासोबतच पहा, Song of the Open Road या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशनसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि इंडियन व्ह्युअर्स या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशनसुद्धा दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्र हो, आपल्या चॅनलवर संपूर्ण आठच्या आठ कविता समजून सांगितलेल्या आहेत. सर्वच्या सर्व कवितांचे पोएटिक ॲप्रिशिएशन आहे. सर्व कवितांमधील rhyme scheme, rhyming words, figures of speech दिलेले आहेत. यासोबतच बारावीला असलेले फिगर्स ऑफ स्पीच देखील समजून सांगितलेले आहेत. म्हणून एक एक व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. चला, आता आपण पुढील प्लेलिस्टकडे जात आहोत. ती प्लेलिस्ट आहे रायटिंग स्किल्सची. पहा, या ठिकाणी Class eleven and twelve board writing skills. मित्र, रायटिंग स्किल्स एकूण बावीस मार्क्ससाठी तुम्हाला आहेत. तर मित्र, या प्लेलिस्टमध्ये समरी रायटिंग फुकटचे मार्क्स नावाचा एक व्हिडिओ आहे आणि आणखी दोन व्हिडिओज आहेत समरी रायटिंगवर. यासोबतच माइंड मॅपिंगवर देखील या ठिकाणी तीन व्हिडिओज आहेत. म्हणजे समरी रायटिंगवर तीन व्हिडिओज आणि माइंड मॅपिंगवर तीन व्हिडिओज. तर हे रायटिंग स्किल तुम्हाला कोणत्या ठिकाणी असतात ते आता आपल्याला पाहायचं आहे. पहा, क्वेश्चन टू बीमध्ये समरी रायटिंगवर प्रश्न असतो तीन मार्क्ससाठी, तर क्वेश्चन टू सीमध्ये माइंड मॅपिंगवर प्रश्न असतो तीन मार्क्ससाठी. पुढील जो आपला प्रश्न आहे question number four, question number फोरमध्ये आपल्याला सोळा मार्क्ससाठी रायटिंग स्किल आहे. यामध्ये question four A, B, C आणि डी अशा प्रकारचे चार उपप्रश्न असतात. प्रत्येक उपप्रश्नामध्ये तीन तुम्हाला चॉईस दिलेले असतात. ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज, त्याला ऑर स्टेटमेंट ऑफ पर्पज, त्याला ऑर ग्रुप डिस्कशन, या तीनपैकी एकाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. बीमध्ये देखील तसंच ईमेल रायटिंग, त्याला ऑर रिपोर्ट रायटिंग आणि त्याला ऑर क्वेश्चन्स फॉर इंटरव्ह्यू, या तीनपैकी एकच उत्तर लिहायचं आहे. सीमध्ये देखील तसंच स्पीच रायटिंग, त्याला ऑर कॉम्पेरिंग म्हणजे सूत्रसंचलन आणि त्याला ऑर एक्सपान्शन ऑफ आयडिया. आणि डीमध्ये देखील फिल्म रिव्ह्यू किंवा बुक रिव्ह्यू रायटिंग, त्याला ऑर ब्लॉग रायटिंग आणि त्याला ऑर अपील आवाहन रायटिंग. मित्रो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला चारच उत्तरं लिहायची आहेत, चार चोक सोळा मार्क्ससाठी. तर समरी रायटिंग आणि माइंड मॅपिंगवर तुम्हाला सहा मार्क मिळतील आणि त्यानंतर क्वेश्चन फोरमधील जे रायटिंग स्किल्स आहेत हे किती बारा रायटिंग स्किल्स आहेत मित्रो. या तीन व्हिडिओमध्ये हे बारा रायटिंग स्किल्स आपण कव्हर केलेले आहेत, सिस्टमॅटिक आपण कव्हर केले आहेत. म्हणजे ट्वेल्व रायटिंग स्किल्स नावाच्या व्हिडिओ वनमध्ये तुम्हाला एका क्रमांकाचेच सगळे या ठिकाणचे प्रश्न सोडवलेले दिसतील, जसे drafting virtual message, email writing, speech writing आणि फिल्म रिव्ह्यू किंवा बुक रिव्ह्यू रायटिंग अशा प्रकारचे चार प्रश्न या पहिल्या व्हिडिओमध्ये, चार प्रश्न या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे प्रश्न सोडवलेले असतील तर चार प्रश्न या तिसऱ्या व्हिडिओमध्ये, तिसऱ्या व्हिडिओमध्ये हे तिसऱ्या क्रमांकाचे प्रश्न सोडवलेले असतील. अशा प्रकारे बारा रायटिंग स्किल्स या तीन व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. याशिवाय यापैकी प्रत्येक रायटिंग स्किलवर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. पहा, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेजवर आहे, message writing, statement of purpose आहे दोन नंबरला, तीन नंबरला ग्रुप डिस्कशन, ईमेल रायटिंग. या ठिकाणी मित्रो फॉर्मल लेटर रायटिंग आहे. फॉर्मल लेटर रायटिंग तुम्हाला परीक्षेसाठी नाही, परंतु ईमेल रायटिंगचा पॅटर्न समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ आपण ठेवलेला आहे. पहा, याला ईमेल रायटिंगपेक्षा जास्त जणांनी पाहिलेला आहे. त्यानंतर रिपोर्ट रायटिंग आहे, क्वेश्चन्स फॉर इंटरव्ह्यू नावाचं जे रायटिंग स्किल आहे आपलं क्वेश्चन फोर बीमधील तिसरं, याच्यावर दोन व्हिडिओ आहेत, कारण दोन प्रकारे या ठिकाणी प्रश्न येतात. त्यानंतर स्पीच रायटिंग आहे, कॉम्पेअरिंग, एक्सपान्शन ऑफ आयडिया आहे आणि त्यानंतर film review writing, book review writing, blog writing आणि प्रिपेरिंग अपील अशा प्रकारे सर्व बारा रायटिंग स्किल्स सेपरेट व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला पाहिजे ते तीनपैकी एकाची तयारी करायची असेल तुम्हाला एकाची तयारी करू शकता, दोनची करू शकता, जे सोपं वाटेल त्याची तयारी तुम्ही करू शकता. चला आता आपण पुढील प्लेलिस्टकडे वळत आहोत मित्रो. पुढील प्लेलिस्ट आहे Novel सेक्शनवर. तर Novel सेक्शनवर आपल्या पुस्तकामध्ये कशा प्रकारचे धडे आहेत ते अगोदर आपण पाहून घेऊयात मित्रो. Novel सेक्शनवर पुस्तकामध्ये एकूण चार धडे आहेत. त्यामध्ये four point one history of novel, four point two To Sir with Love, four point three Around the World in Eighty Days, four point four The Sign of Four अशा प्रकारचे चार धडे आहेत मित्रो. हिस्ट्री ऑफ Novel याच्यावर चार मार्क्ससाठी ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतात. तर या तीन धड्यावर तुम्हाला पन्नास शब्दामध्ये उत्तर लिहायचे असतात दोन प्रश्नांची. अशा प्रकारे दोन दोन मार्काचे दोन दोन प्रश्न या तीन पाठावर असतात. हे जी नावं आहेत मित्र ओरिजिनल मोठाल्या कादंबऱ्या आहेत या, परंतु या ठिकाणी तुम्हाला त्याची थोडक्यात माहिती देणारं एक एक चॅप्टर या कादंबरीमधलं दिलेलं आहे, तेच आहेत तुमचे धडे. तर अशा प्रकारे या चार धड्यांवर आपल्या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओज उपलब्ध आहेत ते आपण आता पाहूया. पहा, या ठिकाणी हिस्ट्री ऑफ नॉवलची प्लेलिस्ट ओपन झालेली आहे.
मित्रो, सर्वात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी हिस्ट्री ऑफ नॉवलवर हे तीन व्हिडिओज जे दिलेले आहेत हे अतिशय महत्त्वाचे व्हिडिओज आहेत. हे सगळेच्या सगळे तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ हिस्ट्री ऑफ नॉवल नावाच्या या पहिल्या धड्यावर आहेत. मित्रो, या पहिल्या धड्याचे तीन भाग आहेत. पहिल्या भागात हिस्ट्री ऑफ नॉवल, दुसऱ्या भागात टाईप्स ऑफ नॉवल आणि तिसऱ्या भागात एलिमेंट्स ऑफ नॉवल याची माहिती दिलेली आहे. तर हे तिन्ही व्हिडिओ महत्त्वाचे आहेत. तर या पहिल्या धड्यावर नुसते तीनच व्हिडिओ नाहीत मित्रो. पहा, हिस्ट्री ऑफ नॉवल परीक्षेतील प्रश्न, history of novel objective questions, history of novel objective questions, history of novel objective questions, हे या धड्याचे जे तीन पार्ट आहेत त्या तीन पार्टवर या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स दिलेले आहेत. यासोबतच हा जो धडा आहे हिस्ट्री ऑफ नॉवल, हा सगळा धडा या तीन व्हिडिओमध्ये समजून सांगितलेला आहे. या धड्याच्या शेवटी जे ब्रेनस्टॉर्मिंगचे प्रश्न असतात ते सोडवलेले आहेत. त्याचबरोबर बोर्डने पुरवलेली क्वेश्चन बँक या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहे. अशा प्रकारे या पहिल्याच धड्यावर अनेक व्हिडिओ आहेत. हे सगळे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर चार मार्काचे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन जे आहेत, मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आहेत, हे या क्वेश्चनची तुमची तयारी होईल. आता आपण पाहत आहोत दुसरा पाठ. हा कोणता पाठ आहे? To sir with love. मित्रो, या टू सर विथ लव या पाठावर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन दोन मार्काचे पन्नास शब्दामध्ये उत्तर ज्यांचे आपल्याला लिहायचे आहेत प्रश्न असतात. पहिलं कोणताही प्रश्न असो हेच उत्तर लिहा असा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे या पाठामध्ये जे कॅरेक्टर्स आहेत त्या कॅरेक्टर्सविषयी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात, म्हणून कोणताही प्रश्न आला तर त्या कॅरेक्टरची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तीच माहिती तुम्ही लिहायची आहे. म्हणून या अर्थी हे प्रश्न कोणताही असो हेच उत्तर लिहा असं घेतलेलं आहे. एका कॅरेक्टरची माहिती तुम्हाला विचारली आणि तुम्ही दुसऱ्याच कॅरेक्टरची माहिती लिहिली असं असेल तर उत्तर चालणार नाही. उदाहरणार्थ टू सर विथ लव या पाठामध्ये डेनम आहे. डेनम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं वागतो, पी टी विषयीचं त्याचं मत व्यक्त करतो. तर जेव्हा पी टी विषयीचं डेनमचं मत विचारलं आहे किंवा इतर प्रसंगाचं डेनम विषयीची माहिती विचारली, काही माहिती डेनमची विचारली तर तुम्ही या ठिकाणी दिलेलं उत्तर लिहू शकता. दुसऱ्या कॅरेक्टरवर जर विचारलं तर त्याच कॅरेक्टरचं तुम्हाला माहिती द्यावी लागेल. पहा आता या ठिकाणी मित्रो आणखी टू सर विथ लव हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला काय समजावून सांगतो, हा पाठ समजावून सांगतो. तर याच पाठावर आणखी क्वेश्चन बँक दिलेली आहे, म्हणजे परीक्षेमध्ये येऊ शकणारे प्रश्न या क्वेश्चन बँकमध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे एका एका पाठावर या ठिकाणी तीन तीन व्हिडिओज आहेत. हे झालं टू सर विथ लव या पाठाचं. अराउंड the world सुद्धा तसंच आहे.
या पाठावर देखील तीन व्हिडिओज आहेत. कोणकोणते तीन व्हिडिओज आहेत ते पहा. या पाठावर देखील तीन व्हिडिओज आहेत. कोणकोणते तीन व्हिडिओज आहेत ते पहा. हा एक आहे, हेच उत्तर लिहा. यासोबतच आणखी दोन व्हिडिओज आहेत. पहा, या ठिकाणी एक व्हिडिओ दिलेला आहे the sign of four आणि या ठिकाणी क्वेश्चन बँकचा व्हिडिओ दिलेला आहे. अशा प्रकारे मित्र हो, Novel सेक्शनमधील प्रत्येक पाठाचा सविस्तर अभ्यास आपण येथे केलेला आहे. चला आता आपण आपल्या पुढील प्लेलिस्टकडे वळूयात. मित्र हो, आपल्या चॅनलवरील पुढील प्लेलिस्ट आहे ॲक्टिव्हिटी सीटवरील व्हिडिओजची. पहा, ॲक्टिव्हिटी सीटवरील व्हिडिओज, यामध्ये बारावी इंग्लिश प्रश्नपत्रिकेची रचना थोडक्यात समजून सांगणारा व्हिडिओ आहे. यासोबतच बारावी इंग्लिश प्रश्नपत्रिकेची रचना सविस्तर समजावून सांगणारा व्हिडिओ आहे. यासोबतच दोन प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर्स आहेत. तुमचा ॲक्टिव्हिटी शीट सोडवण्याचा सराव व्हावा म्हणून या प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत. यासोबतच जुलै टू थाउजंड ट्वेंटी टूची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली आहे दोन व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला आपल्या चॅनलवर जाऊन पाहूया कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी शीट या ठिकाणी आहेत. पहा, पहिला व्हिडिओ आहे वर्ग बारावी इंग्लिश प्रश्नपत्रिकेची रचना थोडक्यात समजावून सांगणारा. त्यानंतर अशी असेल ॲक्टिव्हिटी शीट बारावी इंग्लिश टू थाउजंड ट्वेंटी सिक्सची प्रश्नपत्रिका. हा प्रश्नपत्रिकेची रचना सविस्तर समजावून सांगणारा व्हिडिओ आहे. यासोबतच प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर वन आणि प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर टू अशा दोन प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. यासोबत जुलै टू थाउजंड ट्वेंटी टूची प्रश्नपत्रिका आपण सोडवलेली आहे दोन व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रो, यासोबतच आणखीही काही प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहेत. पहा, या ठिकाणी क्लॉजेस, अर्थ, रचना आणि प्रकार नावाची प्लेलिस्ट आहे. अकरा व्हिडिओज आहेत. यामध्ये मॉडेल ऑक्झिलरीजवरील प्लेलिस्ट आहे. त्यानंतर direct and indirect speech, tenses. मित्रो, या ठिकाणी या प्लेलिस्ट दिल्या असल्या तरी Grammarच्या प्लेलिस्टमध्ये देखील यातील महत्त्वाचे व्हिडिओज दिलेले आहेत. आणखीही काही व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. आता मित्रो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो होतो की एक अतिशय महत्त्वाची टीप तुम्हाला मी देणार आहे. ती टीप म्हणजे आपल्या चॅनलवर बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये येणारं मराठीचं व्याकरण शिकवणारे परीक्षेमधील वाक्य सोडवलेले व्हिडिओ, या व्हिडिओची playlist section one class twelve English आणि मराठी या सेक्शनमध्ये आपण देणार आहोत. यामध्ये बारावी बोर्डचं मराठीचं दहा मार्काचं व्याकरण आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. मित्रो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहेत ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि मित्रो, सर्वात महत्त्वाचं, Class twelve English आणि मराठी नावाचा व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी दिलेला आहे. या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल. त्या लिंकवर क्लिक करून या ग्रुपमध्ये सामील व्हा आणि आपल्या चॅनलवरील सर्वच्या सर्व महत्त्वाचे व्हिडिओज अगदी तुमच्या मोबाईलमध्ये घर बसल्या मोफत मिळवा आणि इंग्रजीचा अभ्यास करून इंग्रजीची भीती घालवा आणि इंग्रजीमध्ये चांगले मार्क्स देखील घ्या. आणि मित्रो, या ठिकाणी दिलेले हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.